आमदार संग्राम भैया जगताप आयोजित तांबटकर प्रीमियर लीग सीजन फोर मध्ये सात संघांनी सहभाग घेतला होता अहमदनगर शहरात नगर क्लब ग्राउंड या ठिकाणी क्रिकेट मॅच स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेत 70 खेळाडूंचा सहभाग होता फायनल मध्ये वनवे स्टार आणि चौधरी स्टील या दोन टीम मध्ये सामना चांगलाच रंगला होता मात्र 11 धावांनी वनवे स्टार यांनी आपला विजय निश्चित केला क्रिकेट लीग आमदार संग्राम भैया चषक तामडकर गल्ली येथे बक्षीस वितरण ठेवले होते आले होते त्याच्यात संग्राम भैया जगताप आणि तामटकर समाजाचे काजी आणि आ... बक्षीस वितरण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे त्याच्या निमित्तानं आताच सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं मी आता फार वेळ घेणार नाही कारण आता आठ साडेआठ पासून आपण सगळे थांबलात नऊ वाजता आपल्या कार्यक्रमाचा पन्नाव पाऊस सुरू होणार आणि जवळपास तर पावणे अकरा वाजे आता कोणाचा वेळ घेणार नाही आपल्या सर्व साबडकर चांगल्या प्रकारे नियोजन आपलं झालेलं होतं चांगल्या स्पर्धा झाल्या कुठल्याही खेळामध्ये ज्यामध्ये एखादी स्पर्धा होत असते तर खेळात अनेक लोक एकत्र असतात आणि जी जी नवी पिढी असतील ती एकदा खेळाशी जोडली गेली तर त्याला त्या माध्यमातून संधी मिळते भविष्यात तो चांगल्या प्रकारचा खेळाडू म्हणून देखील नावावर उभा येऊ शकतो महाराष्ट्राचा संघ असतात किंवा नॅशनल लेवलचा संघ असेल याच्यामध्ये देखील जाण्याची संधी अनेक आपल्या नगर जिल्ह्यातल्या गुणांना मिळाली आहे आणि मग तशा प्रकारे या मॅचेसचा उपयोग हा कशाच प्रकारे होणार आहे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा संपवत असतात समोर बही सांगितलं आमची चर्चा चालू होती ते मला म्हटले की याच्यामध्ये जवळपास म्हणजे जर शंभर लोक जर खेळत असतील त्यावेळी ऐंशी लोक सगळे काम करतील थोडा वेळ काढला आणि वेळ काढणे महत्वाचं असतं नवीन पिढी तर काढतीच वेळ तर त्याच्यामध्ये काही जुने खेळाडू देखील आहेत त्याच्यात लोकांना मार्गदर्शन देखील होत असतं तर म्हणून खेळ खेळत असताना देखील एक म्हटलं जातं त्यामध्ये एक खेळाडू वृत्ती असते पाहिजे आपण म्हणतो की स्पोर्ट्समॅन स्पिरिट स्पोर्ट्समॅन स्पिरिट काय असतं जोपर्यंत तो खेळ असतो तोपर्यंतच ते असत खेळाच्या व्यक्ती तो खेळ संपला कोणा ते कोणाच्या मनामध्ये काही दुष्प नसतो आणि म्हणून खेळत असतात तशाच प्रकारे खेळलं पाहिजे आणि त्या मैदानाचा खेळ आपण जर गल्लीपर्यंत आणला तर तो निश्चित तो त्याचं वेगळं रूपांतर होतं त्याच्यामुळे तो खेळ तिथं हरला जिंकला तिथं सोडून द्यायचं असत आणि आपण ही खेळाडू ऋतीने आपण ते ठेवलं पाहिजे त्यामुळे तो एक स्पिरिट आपण ते खेळाच्या ठेवा चांगल्या प्रकारे अशाच पद्धतीने मॅचेस आयोजित करत जात आणि सगळे मंडळी भेटत असतात सगळे काम करत भेटत असतात त्यामुळे एक चांगल्या प्रकारे असे तुम्ही एक खेळाडू ऋती ठेवून आपण काम करत राहात सगळेजण भेटत जाऊ आणि आता पाऊस असल्यामुळे आधीच वेळ घेणार नाही पण मनापासून चांगल्या तुमचं अभिनंदन करतो की चांगल्या स्पर्धा घडवल्या आणि सहभागी आहेत त्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी त्यांचं मनापूर्वक अभिनंदन धन्यवाद तुमचं अभिनंदन करतो एक अहमदनगर शहरातील एक क्रीडा प्रेमी आणि तरुणांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देणारा असं व्यक्तिमत्व म्हणजे आमदार सगळा महिला जगता आणि आखी अपेक्षा करतो की, कर की सगळा महिला जगता हे आमदार म्हणून आता शेवटी इथे येत आहे याच्या नंतर ज्यावेळे ये ते येतील ते मंत्री वैया आमंदा आमदार सगळा येतो म्हटलं की मी जास्त वेळ येता पाहुताही आलाय आणि भैयाला विनंती करतो की आमच्या समाजाच्या तरुण जे अक्ष आहेत त्यांच्यासाठी दोन शब्दात मार्गदर्शन करावे तांबडकर प्रीमियर लीग आयोजक संग्राम भैया जगताप यांचे बक्षीस वितरण समारंभ होता प्रमुख पाहुणे संग्राम भैया जगताप नगरसेवक समद खान आमचे समाजाचे ट्रस्टी रेहान काझी इफ्तेकार खान मुल्लामुबीन बबलूबाई हे सगळे उपस्थित होते यावेळी मान्यवर आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली यावेळी प्रमुख पाहुणे आमदार संग्राम जगताप नगरसेवक समद खान महेंद्र उपाध्याय रेहान कासी विक्की वाघ मुबिन हाझीसाब वाजिदभाई इफ्तेकार खान भाई मजहर खान जावेद जावा नवीन खान रय्यान खान उमेर खान आफाक शेख मुजमिल खान जाहीर खान फैज तांबटकर मशरीफ कासी समीर उर्फ लारा आदी मान्यवर उपस्थित होते एन टी बी न्यूज मराठी अहमदनगर